हाय ताईंनो, दादांनो, कसे आहात? छान आहात ना? छानच असताना मी पण छान आहे. आणि आताच माझं काम उरकलंय, अजून एक काम राहिलंय बाकी, पण ती करायचंय. म्हणलं चला बसले तर एक व्हिडिओ बनवा. तर हो का काही म्हणजे माणसं म्हणतात आम्हाला लय काम, जेवायला टाईम भेटत नाही, काय नाही, दिवसभर काम, तू नुसती घरात बसती, तुला काही काम नसतं, नुसतं घरातलं बघती. आणि हो का इकडं ह्यांचं तर किती काम चालू आहे, मरणाची काम चालू आहे, सुट्टीच नाही ह्यांना. त्यांना जेवायला सुद्धा सवड नाही. ती काय ती मोबाईलमध्ये बघत असं मरणाचं काम चालू आहे, त्यांना जेवायला पण सवड नसती.
आजच घरी का लागले वेळ कालवा कराया.
हा आजच घरी, रोज कुठे जाता?
रोज कामावर असतो.
हा असता ते महिन्यात ना तिशी पण दिवस कामच करता का?
मग
काय नाही मजा असता, 3-4 दिवस कामाला जाता, त्याला पण तू घरात बसते, लवकर स्वयंपाक करीत नाही, हिच नाही केलं, तीच नाही केलं.
रोज कामाला जातोय, रोज पार या बायाने करकसा लावलाय माग माग, पार 60 किलो होता, पार 100 रोज आणून टाकावलंय बायाने.
हा. किती?
60 किलो होता, पार 100 आणून टाकावलंय.
<laughs>
पार हाता पाहिजे लाकडं झालेत माझे.
मग पार खराब होऊन गेला म्हणायचं तुम्ही. काही बी
पटायन झालं माझं म्हणा.
कुणाला वाटण लय काम करता, मोबाईल बघत बसायचं आणि म्हणायचं मी लय, मला लय काम, आणि आत्ताच आलो, 9च वाजता आलो, 7 वाजता गेलो, जेवायचं नाही भेटत ना असं तसं. नुसती नाटकं लावायची.
करा लवकर स्वयंपाक करा, आज लवकर घरी येत आणि स्वयंपाक.
ऊन आहे अजून, मरण माणूस चुली पुढं भाकरी करून करून.
6 वाजले, 6.
6 कशाच्या, 4 वाजल्या तर.
6 वाजले तर.
तर काय गॅस आहे होय, चूल तर मरणाचं गरम होतंय चुली पुढं, कुठे एवढ्या लवकर करून. चला बाजारला जाऊ.
हम्म.
हम्म चला की बाजारला जाऊ, चला. हा
बाजार बंद आहे आज, इलेक्शन आज नुसते मतदान हाणायचं.
आलात का तुम्ही मतदान करून?
मग हे
माझं
तुझा बुडीत खेळ.
मला नाही होय जायचं.
जा की मग.
कधी जायचं मी?
आता 5, 5:30 झाले आता असतं व्हय.
5:30 झाले तर ऊन किती?
5:30.
काय पण.
5:30. करा बंद करा ते कवर बसता उठता.
हा दिवसभर मोबाईलच घेऊन बसते हातात, नाही तर काय.
हा जेवताना तरी बरं ठेवतो, ठेवताय बाजूला, आता जेवायचंय काढतान.
हा
हा
तुमचं काढू संध्याकाळी जेवताना बी, काय जेवताय काय नाही.
ठेवा बाजूला ठेवा आणि खरं चहा फी बनवा कडक, डोकं नुसतं तडतड तडतड कराय पाहिजे.
तडतड करतय का कराय पाहिजे ना तडतड?
कराय पाहिजे चहा प्यायल्यावर.
मग ही डोकं तडतड करायला हे चहा नसतो, तो दुसरा चहा असतो.
तिथं नाही चालत आम्हाला.
नाही होय चालत?
नाही नाही.
चला बाय सगळ्यांना. म्हणजे काय असं असं म्हणजे काय?
क्वालिटी बंद कर म्हणलं, बंद.
कसं कसं बंद कर?
बंद कर. कर.